आणि बुलेटिनच्या सुरुवातीला 50 मोठ्या बातम्या वेगवान स्वरूपात पाहूयात. आज पालघर जिल्ह्यामध्ये Eknath Shinde यांच्या 4 प्रचार सभा होणार आहेत. शिंदे डहाणूमधून नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. पहिली सभा डहाणूमध्ये सकाळी 11 वाजता होईल. शरद पवार यांनी आज महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आज दुपारी 12 वाजता YB Chavan centre या ठिकाणी मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहतील. बैठकीमध्ये मनसेसोबत चर्चेची दाट शक्यता आहे. मुंबईसाठी काँग्रेसनं ठाकरे गटाला ऑफर दिली आहे. मनसेची साथ सोडा आणि आमच्यासोबत या असं काँग्रेसच्या वरिष्ठ सूत्रांनी ऑफर दिल्याची माहिती आहे. काँग्रेस स्वबळावर लढण्याचा पुनर्विचार करेल, मात्र अटी शर्ती लागू असतील असंही सूत्रांकडून कळतंय. सर्व काही संपलं असं नाही. शिंदे, अजित पवार गट आणि भाजपची मस्ती संपवायची असेल तर सर्वांना एकत्र यावं लागेल, अन्यथा सहन करा असं वक्तव्य ठाकरे गटाच्या अंबादास दानवे यांनी केलंय. जळगावच्या जामनेरमध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर 100% भाजपची सत्ता आहे. जामनेर मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे असं गिरीश महाजन म्हणाले. शिंदे भाजपमध्ये सुरू असलेल्या नाराजीवरून त्यांनी हे वक्तव्य केलंय. आपलं गुपित उघडलं गेलं नाही पाहिजे म्हणून शीतल तेजवानीला VIP treatment मिळते असा आरोप नाना पटोलेंनी केला. त्यावेळी त्यांनी शासनावर सुद्धा निशाणा साधला. काँग्रेसनं नाना पटोले यांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर सुद्धा टीका केली आहे. प्रफुल्ल पटेल यांनी कधी स्वतःच्या गोंदियाचा विकास केला नाही, ते साकोली भंडाऱ्याचा विकास काय करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुंबई काँग्रेस ठाकरे गटासोबत जाण्यास तयार आहे, पण काँग्रेस मनसेसोबत जाण्यास तयार नाही असं नाना पटोले म्हणालेत. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या संमतीने निर्णय घेतले जातात असंही पटोले म्हणालेत. आपण शेतीतून निर्माण होणाऱ्या इंधनामधून पैसे वाचवू शकलो तर त्यातील मोठा हिस्सा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाऊ शकतो, त्याबद्दल मी नेहमी बोलतो, पण माझी खिल्ली उडवली जाते असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. ते नागपुरात बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा विचार सोडला असल्यानं ते काँग्रेससोबत गेलेत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. वर्ध्यात आयोजित भाजपच्या वतीनं विजयी संकल्प सभा आणि त्या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा सुद्धा झाला, त्यामध्ये ते बोलत होते. वडेट्टीवार, नाना पटोले यांचं एकमेकांचं तोंड पाहत नाहीत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनाही कोणी विचारत नाही अशी टीका बावनकुळे यांनी काँग्रेसवर केली आहे. ते यवतमाळच्या पुसदमध्ये बोलत होते. 2029 पर्यंत काँग्रेस संपुष्टात येणार असल्याचा खळबळजनक दावा बावनकुळेंनी केला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्यकर्ता मेळाव्यात बावनकुळे यांनी वडेट्टीवार यांच्या गावातील 6000 काँग्रेस कार्यकर्ते भाजपात येणार असा दावाही केला.
जालन्यात रावसाहेब दानवे यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सभा घेत दानवेंवर टीका केली. दानवेंनी भोकरदनचं पाणी पळवलंय, त्यामुळे या चकव्याला खालीच राहू द्या आणि भोकरदन नगर परिषदेवर काँग्रेसची सत्ता द्या असं आवाहन त्यांनी केलंय. मंत्री मंगलप्रभात लोढा यांना आमदार अस्लम शेख यांनी संपवण्याची धमकी दिली आहे. याविरोधात लोढा यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली आहे. तर मालवणी पॅटर्न उपटून टाकू असा इशारा भाजपचे अमित साटम यांनी दिला. खासदार नरेश म्हस्के यांच्या भूमिकेचे मनसे म्हणून आम्ही स्वागत करत आहोत. मुळातच 5 महिने धूळ खात असलेल्या बंदिस्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे एकदा उद्घाटन झाल्यानंतर परत त्या स्मारकाला बंदिस्त करणं आणि परत उद्घाटन करणं हे संयुक्तिक नाही असं मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी म्हटलंय. कल्याणमधील अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणानंतर शिंदे गटाचे शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांसोबत खैरे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि अर्णव खैरे यांच्या वडिलांसोबत फोनवरून संवाद साधला. पीडित कुटुंबियाला न्याय द्या अशा सूचना श्रीकांत शिंदेंनी पोलिसांना दिल्यात. भाजप पदाधिकाऱ्यांनी अर्णव खैरेच्या कुटुंबियांची भेट घेतली. मराठी बोलण्यावरून झालेल्या मारहाणीमुळे त्यांना आत्महत्या केली होती. यावर भाजपचे पदाधिकारी नरेंद्र सूर्यवंशी यांनी प्रतिक्रिया देत भाषिक वादामुळे अशा दुर्दैवी घटना घडतात ही वस्तुस्थिती आहे असं म्हटलंय. कल्याणमधील अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणाची मनसेनं दखल घेतली आहे. भाजप गलिच्छ राजकारण करताय, सरकार तुमचं आहे तर अद्याप गुन्हा दाखल का झाला नाही असा सवाल मनसेचे कल्याणचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी केला. सिंधुदुर्गात युती तुटण्याचं कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. सिंधुदुर्गवर त्यांचा काय राग आहे मला माहिती नाही असं वक्तव्य निलेश राणेंनी केलंय. सिंधुदुर्गात माहिती का नको याचं कारण कळलेलं नाही असंही निलेश राणे म्हणालेत. रत्नागिरीतील नगराध्यक्ष फार मोठ्या मताधिक्यानं जिंकणार, सिंधुदुर्गातील राजकारणातील संकेत वेगळे अशी प्रतिक्रिया निवडणुकीवर मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये माहिती म्हणून आम्हाला पुढे जायचंय असंही उदय सामंत म्हणाले. कणकवलीत ठाकरे शिंदे एकत्र असताना मालवणमध्ये वेगळं चित्र, ही मॅच फिक्सिंग आहे. माजी आमदार वैभव नाईक हे मौनी बाबाच्या भूमिकेत आहेत असं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये भाजपमध्ये दिसतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असा खळबळजनक दावा आमदार रवी राणा यांनी केला. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांची भेट सुद्धा झाली आहे असा दावाही केला. रवी राणा यांच्या टीकेनंतर अमरावती काँग्रेसच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी पलटवार केला. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, आम्ही काँग्रेस सोडणार नाही, पण रवी राणा आणि नवनीत राणा भाजप फेकून देतील असं त्यांनी म्हटलंय. 2006च्या दरम्यान शीतल तेजवाणी हिनं आमच्या अशिक्षित असण्याचा फायदा घेतला आणि तेव्हा आमच्याकडून कागदपत्र घेतले असा आरोप मुंढवा जमिनीच्या मूळ मालकांनी केला. 1955ला शासनानं जागा घेतली होती, ती तुम्हाला परत मिळवून देऊ असं सांगून शीतल तेजवानीनं आमची फसवणूक केली असं म्हटलंय.
अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या ताफ्याला युवक काँग्रेसनं काळे झेंडे दाखवलेत. यावेळी भरणे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवरून काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. कृषीमंत्री दत्ता भरणे यांच्या अमरावती दौऱ्याआधी काँग्रेसनं शहरात बॅनर लावलेत. बॅनरच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी, सरकारची धोरणं, सरकारी आश्वासनं यावर ताशेरे ओढण्यात आलेत. सरकार फक्त ढोंग करत आहे असा आशय यामध्ये पाहायला मिळतोय. बीडचे ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजू महुवाले यांनी आपला पदाचा राजीनामा दिला. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्या मनमानी कारभारामुळे तसंच राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर ठाकरे गटात हस्तक्षेप करत असल्यामुळे राजीनामा दिल्याचं राजू महुवाले यांनी म्हटलंय. बिनविरोध नगराध्यक्ष करण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर होत असल्याचा आरोप अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी केला. विरोधी पक्षातील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज बाद कसे होतील, त्यांच्यावर दडपण आणून अर्ज मागे कसे घेतले जातील यासाठी सत्ताधाऱ्यांकडून प्रयत्न केले जात आहेत आणि सत्तेचा गैरवापर करून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बिनविरोध करण्याचं काम सत्ताधारी नेत्यांकडून होत आहे असं लंके म्हणाले. बुलढाण्यातील बावनबीर जिल्हा परिषदेच्या शाळेत लहान मुलांना रद्दीच्या पेपरवर पोषण आहार देण्यात आलेला होता. त्याची बातमी NDTV मराठीनं दाखवल्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून दखल घेण्यात आली. प्रशासनाने शाळेतील मुख्याध्यापकाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. सिंधुदुर्गच्या मालवणमधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालय तोडफोड प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. 26 ऑगस्ट 2024 रोजी शिवरायांच्या पुतळा दुर्घटनेनंतर नाईक यांनी कार्यकर्त्यांसह तोडफोड केली होती. भारतीय महिला संघाची उपकर्णधारांनी सांगलीची कन्या स्मृती मानधनाच्या हळदीचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडलाय. पलाश मुच्छल वराडी मंडळीसह सांगलीमध्ये दाखल झाला, तर क्रिकेट क्षेत्रासह विविध क्षेत्रातील दिग्गज यांनी उपस्थिती लावली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये तारेच्या कुंपणात अडकलेल्या बिबट्याला वनविभागानं जीवदान दिलंय. यवतमाळ वनपरिक्षेत्रातील जाम वर्तुळातील बोरगाव नियत क्षेत्रामध्ये नर जातीचा बिबट्या तारेच्या कुंपणामध्ये अडकलेला होता आणि बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल अशी माहिती वनविभागानं दिली आहे. नाशिकमध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर या आजाराची लागण काही वराहांना झाल्याचं जिल्हा प्रशासनानं सांगून सतर्क केलंय. पाथर्डीचा 1 किलोमीटर परिसर बाधित क्षेत्र तर 10 किलोमीटर क्षेत्र निगराणी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलंय. अकोल्याच्या न्यू तापडिया नगरातील एका घरातच बिबट्या दिसल्याचा दावा एका कुटुंबानं केला. पोलीस कर्मचारी विलास बंकावार यांच्या घरातील पायरीवर बिबट्या झोपलेला आढळला. चाहूल लागताच बिबट्यानं तिथून पळ काढला असं कुटुंबियांनी सांगितलेलं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील एका मनशक्ती केंद्रामध्ये लहान मुलं आपल्या डोळ्यांनी चमचे वाकवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं संबंधित केंद्र चालकाला आव्हान केलं. येऊन चमचे वाकवा आणि 21 लाख रुपये मिळवा असं आव्हान त्यांनी दिलंय. परभणीच्या पाथरी तालुक्यातील लोणी शिवारात एका शेतकऱ्यानं 5 एकर केळीवर जेसीबी फिरवला. केळीचे दर 200 ते 250 रुपये घसरल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. केळी काढून बाजारात नेण्यापर्यंतचा खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांना हे पाऊल उचललंय. धुळ्याच्या शिरपूरमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातल्यानंतरही प्रशासन दुर्लक्ष करताना दिसतंय. दुसरीकडे गावकऱ्यांनी स्वखर्चातून बॅनर लावून सुरक्षित राहण्याचं आवाहन सर्वांना केलंय. मालेगावच्या डोंगराळे येथील अत्याचार आणि हत्या झालेल्या चिमुकलीचे आई वडील चांदवड इथे दाखल झाल्यानंतर त्यांचा चांदवड कोर्टामध्ये जबाब नोंदवण्यात आला. चिमुकलीचे आई वडील आल्याची माहिती चांदवड येथील स्थानिक नेत्यांना मिळाल्यानंतर अनेक नेत्यांनी भेटून त्यांचं सांत्वन केलंय. मालेगावच्या मोर्चात सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक संघटना, तरुण आणि महिलांची संख्या लक्षणीय होती. संशयित आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी संतप्त मागणी मोर्चेकरांनी केली आहे. मालेगाव बंदची हाक देत नागरिकांनी केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. आंदोलकांनी आक्रमक होत कोर्टाचं गेट तोडण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मालेगाव अत्याचार प्रकरणामधील आरोपीला फाशीची शिक्षा होईल, मालेगावला बदनाम करण्याचे प्रयत्न डीवायएसपी कडून केले गेले असा आरोप जनाक्रोश मोर्चावेळी मंत्री दादा भुसे यांनी केलाय. लवकरात लवकर मालेगाव खटल्याचा निकाल होईल आणि 7-8 महिन्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. मालेगाव संदर्भात कोणीही अफवा पसरवू नका असं आवाहन सुद्धा केलंय. मालेगावच्या चिमुकलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल करून प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा प्रस्ताव दाखल करणार असल्याची माहिती नाशिकचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिली आहे. मालेगाव घटनेच्या निषेधार्थ पुण्याच्या बारामतीमध्ये सराफा सुवर्णकार संरक्षण समिती आणि सकल सोनार समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. मालेगाव घटनेमधील अत्याचार करणाऱ्या नराधमाला भर चौकात फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करण्यात आली आहे. मालेगावच्या 3 वर्षांच्या चिमुकलीला न्याय मिळावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीनं कॅन्डल मार्च काढलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ चिमुकलीला सार्वजनिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. मालेगावच्या बालिकेवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी माजी मंत्री आणि काँग्रेस नेता यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, कुणाला कायद्याची भीती राहिलेली नाही असं त्यांनी म्हटलंय. मालेगाव अत्याचार प्रकरणी परभणीच्या गंगाखेड सराफा बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवलाय.
नवी मुंबईतील महाराष्ट्र भवनचे काम धीम्या गतीनं सुरू आहे. त्याविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून महाराष्ट्र भवनच्या भूखंडावर आंदोलन करण्यात आलं. तसंच सरकारचे प्रतिकात्मक पिंडदान घालत हे आंदोलन करण्यात आलं. पुण्याच्या दौंड तालुक्यामधील वडगाव बांडे इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांची पदभरती न झाल्यामुळे ग्रामस्थांनी अर्धनग्न आंदोलन केलंय. तसंच शाळेला कुलूप ठोकत शिक्षण विभागाविरोधात तीव्र निदर्शनं करण्यात आली. सरकारनं CNAP च्या ट्रू कॉलर सारख्या प्रणालीची चाचणी सुरू केली आहे. देशाच्या काही भागांमध्ये चाचणी सुरू झाली. दूरसंचार कंपन्या ही प्रणाली सक्रिय करत आहेत.